नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. सहकार क्षेत्रात भक्कम पायाभरणी करून तळागाळापर्यंत पोहोचलेल्या रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्थेचा सभासद मेळावा मारेगाव येथे उत्साहात पार पडला. दिनांक सत्तावीस सप्टेंबरला या मेळाव्याचे आयोजन शेतकरी सुविधा केंद्रात करण्यात आले होते. पतसंस्थेचे वैभव इमारतीत किंवा आकड्यात नसते, ते सभासदांच्या विश्वासात आणि सहभागात असते, असे मनोगत यावेळी पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट देविदास काळे यांनी व्यक्त केले. मेळाव्याचे उद्घाटन सहाय्यक निबंधक सचिन कुळमेथे यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार संजय देरकर, सहाय्यक निबंधक सुरेश इंगोले, माजी जिल्हा परिषद सभापती अरुणाताई खंडाळकर, वसंतराव आसुटकर यासह पतसंस्थेचे सर्व संचालक प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमात संस्थेच्या पस्तीस वर्षाच्या वाटचालीचा आढावा घेण्यात आला. वीज पडून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना संस्थेच्या वतीने मदतीची घोषणा करण्यात आली. ठेवीदार, नियमित कर्जदार, व्यवस्थापक व अभिकर्त्यांचा गौरवही या मेळाव्यात करण्यात आला. या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात सभासद उपस्थित होते.
पुन्हा एकदा नाव घेतोय. रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था कर्तृत्व आणि कर्त्याचा दरवर्षी सत्कार करत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा इथे सभासद मेळाव्याच्या निमित्ताने त्या सर्व लोकांचा, ठेवीदार, कर्जदार, अभिकर्ता, संचयित अभिकर्ता आणि प्रमुख पाहुणे ज्यांचा सत्कार व्हायला हवा अशा सर्व सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व इंगोले साहेब, सन्माननीय दोरखंडे साहेब, संजय दोरखंडे साहेब मुख्याधिकारी यांच्या इथे सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या वाजवत आहे.
यानंतर.
असताना परवानगी मिळाली होती फक्त पाच वार्डासाठी एका शहरामध्ये मंजुरीसाठी. त्यावेळेस अडीचशे मेंबर करायचे होते. त्यावेळेस आमच्या ओळखीचे सहाय्यक निबंधक ए आर साहेब होते. आज मला त्यांचं नाव आठवत नाही, परंतु त्यांनी आम्हाला म्हटलं की तुम्ही चोवीस तासाच्या आत अडीचशे मेंबर जर करून आणून देत असाल तर मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी रजिस्ट्रेशन देतो. आम्ही म्हटलं कबूल. भैयाजी पामपट्टीवार निघाले एकीकडे, त्यांच्याजवळ लुना होती, त्यांनी सव्वाशे मेंबर केले. आज आमच्यासोबत हयात नाही आमचे जुने संचालक आणि मेंबर ॲडव्होकेट हिरे, ते आणि मी दोघं मिळून आम्ही स्कूटरने निघालो आणि आम्ही सव्वाशे मेंबर केले. असे अडीचशे मेंबर एका दिवशी केले आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगतो या साहेबांनी त्यावेळेस आम्हाला रजिस्ट्रेशनचं सर्टिफिकेट दिलं. आणि हे तुमचं जे झालं ते दोन हजार दोन हजार नाही, त्याची तारीख आहे स्थापनेची नव्वदमध्ये, आठ जानेवारी एकोणीसशे नव्वदमध्ये संस्थेची स्थापना करण्यात आली. आणि या संस्थेची त्यावेळेस स्थापना करण्यात आली. या सदतीस वर्षामध्ये एक जर पाच वर्ष सोडले तर पूर्ण वर्ष मी तिथे संचालक राहिलो आणि जवळजवळ या दोन हजार आठ पासून मी अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. भैयाजी पामपट्टेवार अध्यक्ष होते आमचे, ते मरण पावले. मरण पावल्यानंतर मी म्हटलं अरे हे माझा वकिली व्यवसाय, बाकीच्या गोष्टी, राजकारण, तर तुम्ही म्हटलं हे तुमच्या मुलांनी सांभाळावं अशी माझी इच्छा होती आणि मी त्यांच्या मुलांना अध्यक्ष केलं. परंतु अध्यक्ष केल्यानंतर पाच सात महिन्यातच ते म्हणाले की माझ्याच्यानं काही सांभाळणं होणार नाही आणि दोन हजार आठ मध्ये या संस्थेमध्ये अध्यक्ष म्हणून मी कार्यरत झालो. एक छोटीशा दहा बाय दहा मध्ये असलेली संस्था, जुनं L I C office Sai मंदिराच्या बाजूला तिथं होतं. तिथून मग गांधी चौकामध्ये एका छोट्याशा ब्लॉकमध्ये सुरुवात झाली. तिथून मग शिफ्ट होऊन परत आमचे संचालक हरिभाऊ पांडे यांच्या वाड्यामध्ये जिथे आमचं ऑफिस होतं, त्याच्यानंतर गिराणीच्या घरी तिथं ऑफिस सुरू झालं.
अडीचशे मेंबरची संस्था आजच्या घडीला एक्क्याण्णव हजाराच्या वर या संस्थेचे सभासद आहे. त्या प्रॉपर मारेगाव तालुक्यामध्ये साडेबारा हजार सभासद आहे. झरी तालुक्यामध्ये मुकुंदवनमध्ये साडेपाच हजार सभासद आहे आणि वणी तालुक्यात वणी शहरात जवळजवळ अठ्ठावीस हजाराच्या वर सभासद वणी शहरामध्ये आहे. बाकी चार जिल्ह्यामध्ये व्याप आहे. बारा साडेबारा हजार सभासद वर्ध्यामध्ये आहे, राजुऱ्याला आहे, घाटंजीला आहे, यवतमाळला आहे, आर्णीला आहे, तुमचं राजुऱ्याला आहे, गडचांदूरला आहे, ब्रह्मपुरीला आहे, पूलला आहे, वडसा देसाईगंजला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा वर्धेला प्रॉपर आणि हिंगणघाटला आपल्या शाखा पसरल्या. हा सदतीस वर्षाचा प्रवास काही साधा सोपा नाही आहे. तुम्हाला सांगतो, तांबेकर किंवा दोरखंडे जे दोन्ही कार्यरत होते त्यावेळेस त्यांना सुरुवातीला दोन हजार रुपये पगार दिला, बरोबर आहे. दोन हजाराच्या पगारापासून त्यांची सुरुवात झाली होती. या संस्थेवर संकटही बरीच आली, संकटाशी आली. मधल्या काळात एकदा असा प्रसंग आला की बुलढाणा बँक बुडली, कोऑपरेटिव्ह बँक, तुमची नागपूर कोऑपरेटिव्ह बँक बुडली, तुमची वर्धा कोऑपरेटिव्ह बँक बुडली आणि त्यावेळेस विदर्भातल्या जवळजवळ चार पाच बँका शेअर मार्केटच्या घोटाळ्यामध्ये बुडल्या आणि लोकांमध्ये ही भावना निर्माण झाली की आपले पैसे सुरक्षित राहील किंवा नाही. आणि त्या काळामध्ये असा काळ आला होता, त्यावेळेस फार ठेवी कमी होत्या, जवळजवळ पंचावन्न साठ लाखाच्या ठेवी असेल, परंतु लोकांनी ठेवी काढणं सुरू केलं. त्यावेळेस आम्ही सगळ्यांचे पैसे आमच्या जवळचे पैसे टाकले, परंतु सभासदांचा विश्वास ढळू दिला नाही. हा एकदा प्रसंग येऊन गेला. पुढे व्याप वाढले, कामं वाढले, सगळं काही झालं आणि या कामाच्या व्यापामध्ये आणि इतरही गोष्टी वाढत गेल्यामुळं म्हणावं तसं नियंत्रण राहिलं नाही आणि वणी शाखेमध्ये आणि घाटंजी शाखेमध्ये आमच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं की तिथं काही अपहार झालेला आहे. आम्ही लागले त्याचा अंतर्गत ऑडिट करणं सुरू केलं आणि अंतर्गत ऑडिटमध्ये जे कर्मचारी दोषी होते त्यांच्यावर कारवाई सुरू केली. पुढे जाऊन निव्वळ अंतर्गत ऑडिट नाही केला तर फॉरेन्सिक ऑडिट, टेक्निकल भाषेमध्ये कॉम्प्युटरमध्ये ज्या ज्या एंट्री असतात त्याला फॉरेन्सिक ऑडिट केल्याशिवाय त्याची ऑथेंटिसिटी नसते, असा फॉरेन्सिक ऑडिट सुद्धा करून घेतला. आणि आमच्या लक्षात आलं की काही कर्मचाऱ्यांनी आपल्या म्हणजे पैसे खाल्ले. हे लक्षात आल्यानंतर वणी शाखेमध्ये आम्ही त्या कर्मचाऱ्याकडून पैसे वसूल केले. घाटंजीमध्ये ते वसूल होऊ शकले नाही, परंतु पुढे आम्ही यांची चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केलं. कमी केलं आणि कमी केल्यानंतर मधल्या काळामध्ये याच कर्मचाऱ्यांनी आमच्या विरोधात सहकार विभागाकडे वाटेल तशा तक्रारी, पाच पन्नास तक्रारी केल्या, पेपर्समध्ये बातम्या दिल्या, व्हॉट्सअपवर न्यूज पाठवले आणि सगळं काही वातावरण ठेवीदारामध्ये संभ्रमाचं निर्माण केलं, जेणेकरून ही संस्था डुबणार आहे, गेली, आता काही शिल्लक राहिलं नाही, गेलं, तुमचे पैसे डुबले डुबले. आणि हा प्रकार प्रामुख्याने वणीमध्ये, वरोऱ्याला काही प्रमाणात आणि राजुऱ्यामध्ये घडला. मुकुटबनमधल्या ठेवीदारांनी कुठले, मारेगावमधल्या ठेवीदारांनी कुठलेही पैसे काढले नाही, मुकुटबनमधल्या ठेवीदारांनी पैसे काढले नाही. परंतु आम्हाला सात दिवसामध्ये आम्ही सव्वाशे कोटी रुपये लोकांना परत दिले. लोकांचा परत विश्वास बसला की आपले पैसे सुरक्षित आहेत, आपल्या पैशाला कुठेही हात लागलेला नाही, आमचं कुठेही नुकसान झालेलं नाही आणि लोकांनी परत ठेवी ठेवणं सुरुवात केली. आज मला वाटतं साडेआठशे कोटीच्या वर ठेवी असतील, किती आहे एक्झॅक्टली? आठशे त्र्याहत्तर कोटी रुपये आजच्या घडीला संस्थेकडे ठेवी आहे. एक्क्याण्णव हजाराच्या वर सभासद आहे, संस्थेच्या बावीस शाखा आहे, पैसे सगळ्यांचे सुरक्षित आहे. आणि हे सगळे साध्य करण्यासाठी शेवटी आम्ही जे संचालक मंडळ असतं ते एक ट्रस्टी विश्वस्ताच्या स्वरूपामध्ये असतं. तुमच्या पैशाला कुठेही धक्का लागू नये, तुमच्या पैशाला कुठेही हानी पोहोचू नये, याचं काम जर कोण करत असेल तर ते संचालक मंडळ करत असतं. आणि संचालक मंडळाची खाऊ वृत्ती नसावी, त्याची वृत्ती विश्वस्ताची असली तर सगळं काही ठीक होतं. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, मी आज संस्थेमध्ये तीस पस्तीस वर्षापासून जसा जुळला आहे, ज्या ठिकाणी आपली या ठिकाणी मीटिंग होते हॉलमध्ये, या वसंत जिनिंगमध्ये, याही संस्थेशी मी तीस वर्ष जुळलेला. मी ज्या दिवशी अध्यक्ष झालो त्या दिवशी संस्थेची परिस्थिती अशी होती, वसंत जिनिंगची पगार द्यायला पैसे नव्हते.
फेडरेशन बंद झालं. फेडरेशन म्हणजे कॉटन फेडरेशन, ज्या कॉटन फेडरेशनचा सगळा कापूस पिंजण्यासाठी सगळ्या फॅक्टरीमध्ये येत होता, ते फेडरेशन बंद झाल्यामुळे फॅक्टरीकडे कुठल्याही प्रकारचा कापूस येत नव्हता. फॅक्टऱ्या जुन्या झाल्या होत्या, माणसाच्या भरोशावर शंभर माणसं, पन्नास माणसं, साठ माणसं अशा प्रकारच्या जुन्या यंत्रणा होत्या. आणि इथं काम करणं म्हणजे पैसाच नसल्यामुळे उत्पन्न नसलं तर कर्मचाऱ्याचे पगार कसे देणार? म्हणून आम्ही एक ठरवलं की कलेक्टरने आदेश दिला होता, वणी शहरातलं जिनिंग युनिट तुम्ही बाहेर हटवा, सरकारचा आदेश तो पाळणं भाग होता. पुढे आम्ही ती जमीन विकली. विकण्याचे खूप सारे प्रकार असतात. आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने ते जमीन विक्रीची प्रक्रिया मी राबवली तशी प्रक्रिया आजपर्यंत कुठल्याही संस्थेने राबवली नाही. मी काय केलं, लाऊडस्पीकर लावला, व्हिडिओ फिल्म काढली आणि सगळ्यांना सांगितलं, ज्याला ज्याला घ्यायचे बोली बोला, जो सगळ्यात जास्त किंमत देईल त्याला मी ही प्रॉपर्टी विकतो. वसंत जिनिंगमध्ये आम्ही ऑक्शन घडवून आणला. सरकारी किंमत होती नऊ कोटी रुपये. पहिल्याच ऑक्शनमध्ये चौदा कोटी काही लाख रुपयाचा ऑक्शन झाला. परंतु मला माहिती होतं की वणीमध्ये मार्केटमध्ये या जागेचे परत जास्त पैसे येऊ शकतात. त्यावेळेस मला जुने आमदार आणि आमदाराचे काही भाऊ वगैरे त्यावेळेस आले होते यवतमाळचे, तुम्हाला विकावंच लागतं म्हणे, कारण सरकारी किंमत ही नऊ कोटीची आहे आणि तुम्हाला चौदा कोटी मिळाले. बारीक मध्ये चिरीमिरी देण्याचा सुद्धा व्यवहार केला, केला म्हणजे सुचवला, तुम्हाला सुद्धा एक कोटी रुपये देतो, परंतु हे आम्हाला चौदा कोटीला जमीन द्यावी, एक कोटी रक्कम काही कमी होत नाही. मी म्हटलं आम्हाला पैसे नको. परत त्याच जागेचा ऑक्शन करवला आणि त्याच जागेचे एकवीस कोटी तीस लाख रुपये तुम्हाला संस्थेला प्राप्त करून दिले. माणसं जर चांगले आणि सज्जन असले, प्रामाणिकपणा असला त्याच्यामध्ये, तर संस्थेची निश्चित प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. हे मुद्दाम सांगतोय तुम्हाला, त्याचं कारणही आहे. आता आम्हाला त्या वसंत जिनिंगची अवस्था पाहत नाही.
वणीच्या चेन प्रेसिंग फॅक्टरीमधली सगळी मशिनरी विकून टाकली, शिंदोल्यातली फॅक्टरी विकून टाकली. आणि आपण काम का करतो? कधी घरातल्या संडास सीटा आपण दोन वर्षाच्या झाल्या म्हणून बदलवतो का? दोन चार वर्ष झाले तर ए सी बदलवतो का? परंतु आजच्या घडीला ए सी बदलवणं, संडासच्या सीट बदलवणं, तोडफोड करणं, एअर कूलर बदलवणं हे कशासाठी? तर क्षुल्लक स्वार्थासाठी, पैसे खाण्यासाठी. आज त्या संस्थेची परिस्थिती, आम्ही आमच्या काळामध्ये आम्ही जीवनपाटी कापसेसोबत मारेगावच्या काम केलेलं आहे. कधी चहाचा डाग लावला नाही त्यांनी काम करत असताना. परंतु आज मात्र उद्या जेव्हा केव्हा निवडणुका होतील तेव्हा सभासद विचाराल या वसंत जिनिंगचे हाल कोणी केले असे खराब. तीच अवस्था आमच्या सुतगिरणीची आहे. सुतगिरणीमध्ये आज शेअरचे पैसे सुद्धा शिल्लक ठेवले नाही, पगाराला पैसे नाही, कर्मचारी नाही, सगळ्या टिना आणि साहित्य चोरी झालं, सगळं भंगार बनवून ठेवलेलं आहे. आणि त्याला जर कोण कारणीभूत असेल तर ते संचालक मंडळ असतं. दोन हजार नोकऱ्या देणार नोकऱ्या देणार म्हणून मतं मागितली, परंतु ते दोन हजार त्याचं सूतही निघालं नाही ना मशिनरी लागली नाही. करोडो रुपये पाण्यात गेले आणि करोडो रुपयाचे शेअर फुकट खर्च केले, लोकांचे पैसे बर्बाद झाले. आज शेअर वापस करायला, निवडणूक घ्यायला सुद्धा त्या संस्थेजवळ, सुतगिरणीजवळ पैसे नाही. ही अवस्था करून ठेवलेली आहे. म्हणून योग्य संचालक मंडळ असलं पाहिजे, योग्य लोक असले पाहिजे. योग्य लोक नसतात कारण हा सगळा अधिकार तुम्हाला आहे. हे मी याच्यासाठी सांगतो, माझ्या रंगनाथलं रंगनाथ पतसंस्थेमध्ये सुद्धा इतरासारखं एका घराची संस्था, एका माणसाची संस्था अशी नाही आहे. इथं दरवर्षी निवडणूक होतात. दरवर्षी निवडणूक झाल्यानंतर लोक मोठ्या विश्वासाने आमच्यावर विश्वास टाकतात आणि निवडून देतात. काही काम दाखवलं, काम केलं तर तुम्हाला निवडणुकीमध्ये यश मिळतं आणि या संस्थेचं काम सातत्याने सुरू आहे. बंधूंनो, या सहकार वर्षामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, लोकांचा अतिशय सहकार क्षेत्रावर दृढ विश्वास आहे. तुम्ही तो प्रामाणिकपणे सांभाळला पाहिजे. आजही ज्या नॅशनलाइज बँका सोडून द्या, इतर बँका सोडून द्या, याच्यामध्ये जर समजा तुमचं आकडेवारी घेतली तर बँकेच्या ठेवी ह्या एकूण बँकेच्या ठेवी ज्या आहे बहात्तर हजार दोनशे तेरा कोटी रुपये.
आणि सहकारी बँकेमध्ये सुद्धा सहा लाख कोटी रुपये ठेवी आहे. म्हणजे सहकारी काही मागे नाही. पतसंस्थेमध्ये किती ठेवी आहे? पतसंस्थेमध्ये सुद्धा सहा लाख कोटी रुपयाच्या ठेवी आहे. सगळ्याच काही संस्था खराब असतात, अपप्रवृत्तीच्या. आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये असं झालं की कंटिन्यू तीन चार ठिकाणी असं झालं, कुठली अर्बन निधी डुबली, महिला अर्बन बँक निधी डुबली, दुसरी बँक डुबली. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रमाचं वातावरण असतं. परंतु पतसंस्थेमध्ये महाराष्ट्राच्या सहा लाख ठेवी आहे. हा लोकांच्या परिश्रमाचा पैसा आहे, लोकांच्या मेहनतीचा आहे, त्यांच्या पेन्शनचा आहे, इतर कामाचा आहे. त्या पैशाला धक्का लागल्याचं आणि हा काही पतसंस्थेमध्ये ठेवलेला पैसा हा काळा पैसा नाही, गोरगरिबांचा, लोकांचा श्रमाचा पैसा इथं ठेवलेला आहे. बऱ्याच संस्था ह्या शंभर वर्षावरूनही जास्त आहे. आपल्या संस्थेला आता सदतीसवं वर्ष सुरू झालेलं आहे. परंतु या सदतीस वर्षामध्ये खूप साऱ्या गोष्टी घडल्या आहेत. संस्थेला महागडं तंत्रज्ञान पाहिजे. कॉम्प्युटरचा जमाना आला, आता कंपल्सरी केलेला आहे की सगळ्या ठिकाणी कॉम्प्युटर पाहिजे. आणि कॉम्प्युटर आल्यानंतर कॉम्प्युटरमध्ये सुद्धा जबरदस्त धोके आहे. तुम्ही आता अलीकडे महिन्याभरापूर्वी ऐकलं असेल, चंद्रपूर कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मोठा डल्ला सायबरवाल्यांनी टाकला आणि पैसे चोरी गेले. तर या सायबर सिक्युरिटीसाठी सुद्धा महागडं तत्वज्ञान, तंत्रज्ञान तुम्हाला वापरावं लागेल आणि हे वापरल्याशिवाय तुम्हाला कुठलीही गोष्ट शक्य नाही. आज जगामध्ये आठशे कोटी लोक राहतात आणि मोबाईलचा वापर सहाशे चार कोटी लोक मोबाईलचा वापर करतात. भारतामध्ये सुद्धा चौऱ्याऐंशी कोटी लोक मोबाईलचा वापर करतात आणि सोशल मीडियाचा वापर पन्नास कोटी रुपये लोक करतात. हा जमाना व्हॉट्सअपचा, फेसबुकचा, इंस्टाग्रामचा, मेसेजचा, स्टेटसचा आहे, हे विसरून चालणार नाही. म्हणून आम्ही बँकेमध्ये एस एम एस सिस्टीम लावली आहे. तुमचे पैसे काढले तरी तुम्हाला कळेल, विड्रॉ झाले तरी कळेल, जमा झाले तरी कळेल. आणि तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये सुद्धा सायबर चोर जे आहे, तुमच्या पिन हे करणं, त्यांना टार्गेट दिलं असं गुन्हेगारांना एक कोटी रुपये तरी रोज चोरले पाहिजे. आणि रोज किती महाराष्ट्रामध्ये सायबरच्या माध्यमातून चोरी करतात, साडेचार कोटी रुपये सायबर गुन्ह्याच्या मार्फत चोरी होतात.
आणि हे चोरी ही जी मी माहिती सांगत आहोत, हे सरकारी आकडेवारी सांगतो, जे संजय शित्रे I P S आहे, डी I G Maharashtra cyber विभागामध्ये आहे, त्यांनी एका लेखामध्ये ही माहिती दिली की रोज साडेचार कोटी रुपये चोरी जातात. तर या संदर्भामध्ये आम्ही सुद्धा जवळजवळ चारशे कर्मचाऱ्यांना, तीनशे एजंटना, तीनशे जवळ झाले आता चारशे एजंटला काम दिलं आहे, जवळपास पाऊण दोनशे क-, च्या वर कर्मचाऱ्यांना काम दिलेलं आहे. त्या व्यतिरिक्त इतर लोकांना पाचशे अडुसष्ट रोजगार दिलेले आहे. आणि हे काम जर क-, सहकारी संस्था एक साधी संस्था करू शकतं तर हा सहकारावरचा विश्वास तुम्ही निश्चितपणे वाढवा. आणि या सहकारामध्ये आज देशामध्ये संस्था सात कोटी चाळीस सात लाख चाळीस हजार आठशे सहासष्ट सहकारी संस्था आहे. आणि याचे सभासद महाराष्ट्रामध्ये सुद्धा किती संस्था आहे? दोन लाख बावीस हजार एकशे अठ्ठावन्न सहकारी संस्था आहे. आणि जवळजवळ सहा कोटी लोक महाराष्ट्रामध्ये सहकारी संस्थेचे जुळलेले आहेत. मग ती तुमची यवतमाळ कोऑपरेटिव्ह बँक असो, साखर कारखाने असो, सूतगिरण्या असो, जलसिंचन योजना असो, गृहनिर्माण संस्था असो, दूध सहकारी संस्था असो, मच्छीमार सोसायटी असो, इथंही अशा प्रकारच्या भरपूर संस्था, त्याची संख्या दोन लाख बावीस हजार एकशे अठ्ठावन्न अशा आहे. आपल्या इकडे नियोजन नसलं काय होतं पाहिलंय, बाजूला एक दूध संकलन केंद्र केलं होतं मारेगावमध्ये.